यांच्या मंत्रिमंडळाकडे या प्रशासनाने पाठवाव्यात आणि विनंती करून सांगतो की या भीम सैनिकांचा पहिला विनंतीचा तुमचा मान आहे आणि जर भीम सैनिकाच्या विनंतीला तुम्ही मान दिला नाही तर या महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकतं हे बऱ्यापैकी या महाराष्ट्रातल्या जातीवादी लोकांना माहित आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून आपण जे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे त्याचं रक्षण करण्याची जिम्मेदारी सर्वांची आहे, सर्व भारतीयांची आहे. परंतु जर सगळ्यात पुढे कोण येत असेल तर इथला आंबेडकरी समाज येतो. इथल्या आंबेडकरी समाजाला फक्त संविधान रक्षण करण्यासाठीच नाही तर मित्रांनो, हे पूर्ण अठरा पगड जातीचं रक्षण करण्याची जिम्मेदारी सुद्धा त्या आंबेडकरी समाजावर आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
मध्ये परभणी येथे घडलेल्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी वडवणी शहरातील तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालयासमोर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी जमलेल्या माझ्या सर्व बहादर भीमसैनिकांना सर्वप्रथम मी जय भीम करतो. आज महाराष्ट्रामध्ये परभणीच्या संविधानाच्या संदर्भात जी घटना घडली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी शांततेच्या मार्गाने सर्व परभणी जिल्ह्यातील भीमसैनिकांनी परभणी बंदची हाक दिली. पण बंद करीत असताना काही लोकांकडनं नजर चुकीने म्हणा की दुसरे कुणी घुसून त्या बंदचा गैरफायदा घेण्यासाठी दगडफेक म्हणा, पोलिसांवर दगडफेक म्हणा करण्यात आली. त्यामुळं पोलिसांनी चिडून जाऊन परभणी येथील भीमनगरमधील काही तरुणांना घरातून रात्रीचं पहाटचं उचलून बेदम मारण्याचा जो प्रकार आहे त्या प्रकाराचा मी वडवणी शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि शासनाला एवढीच विनंती करतो की झालेला प्रकार हा अत्यंत गांभीर्यपूर्वक बघावा आणि ज्या दलित मुलावर ज्या खोटे गुन्हे दाखल केलेले ते खोटे गुन्हे पाठीमागे घेऊन ज्या माणसाने संविधानाची तोडफोड केली, या भारत देशामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाची जर तोडफोड करीत असेल तर दलित समाज हा कधीही स्वस्थ बसणाऱ्यापैकी नाही. कारण आमच्या बापाची विटंबना केली तर आम्ही शांत बसू, पण बाबासाहेबाची विटंबना जर कुणी केली तर आम्ही शांत बसणारे नाहीत. आमचा तिथं जीव बी गेला तर आम्ही जीवाची पर्वा करणारे आम्ही भीमसैनिक आहोत. याचा मी तुम्हाला एक थोडक्यात उदाहरण देतो की मराठवाडा विद्यापीठासाठी चौदा वर्ष बा दलित बांधवांनी नामांतराचा लढा संघर्ष केला आणि तो जिंकला. तर संविधान हा काय नुसत्या दलितासाठी नाही, हा संविधान सगळ्या जाती धर्मासाठी संविधानाचा वापर आहे. निवडून आलं की तुम्ही संविधानाची शपथ घेता, पण परभणीला एवढा गदारोळ झाला पण एकाही लोकप्रतिनिधींनी की त्या घटनेचा निषेध केला नाही, ते सुद्धा सगळ्यांनी ध्यानात धरण्यासारखं आहे. तरी माझी एक छोटीशी विनंती आहे की शासनाने तात्काळ तिथलं जे कोम्बिंग ऑपरेशन आहे हे रात्रीच बंद केलेलं आहे.
बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी परभणी जिल्ह्यामध्ये भारतीय संविधानाचं घटना घडली त्या घटनेचा पहिला जाहीर निषेध करतो आणि एकच सांगतो की दलित नेते गप बसणाऱ्यापैकी नाहीत. आमचे दलित नेते जरी काही बोलत नसले तर दलित चळवळीतले आज पाच वर्षाचाही मुलगा झाला तर तो जय भीम बोलतो, संविधान जय संविधान म्हणतो. हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं असल्यामुळं म्हणून आम्हाला एवढंच बोलायचंय की आज परभणीमध्ये जे घटना घडली ती घटना उद्या कुठेही घडू नये ही शासनाला आमची विनंती आहे. आणि जर घडली हीच घटना जर बीड जिल्ह्यामध्ये घडली असती तर तुडविण्यापेक्षा त्याला कापल्याशिवाय राहिलो नसतो बघा, शंभर टक्के. आजपर्यंत तुम्ही जे ठरवतात घडवतात हे आम्ही गप बसतो, पण इथून पुढं कुठलाही दलित समाजाचा नेता व कार्यकर्ता गप बसणार नाही. संविधानाला छेडछाड करणे, बाबासाहेबांच्या पुतळा फोडणे, काहीतरी खाली कमिट करणे, ज्यालाही कमिट केले ही माझी दलित समाजाला विनंती आहे. जिल्ह्यातल्याच नव्हे महाराष्ट्रातल्या जेही त्याला दलित समाजाच्या विरोधात बोलल किंवा खोटा गुन्हा दाखल करेल किंवा खोटा जर बाबासाहेबांच्या विरोधात लिहिलेला असेल त्याला जाऊन मारण्याचं काम करावं अशी माझी विनंती. बाकी काही असेल तर सर गुन्हा सगळ्याला सारखा आहे. संविधान संविधान परतला चिडतोय आणि त्याची जामीन होती, आपली होणार नाही. बाबासाहेबांनीच लिहून ठेवलेली ही जामीन आपली होणारच आहे ना. तुम्ही संविधान परत जाळताय आणि पुन्हा डायरेक्ट काय म्हणताय, अरे काय झालं नाही, तो सायको आहे, तो सायको आहे का, त्याच्या घरी काय करतो का, तो सायको आहे का, घरी भांडे फोडले का, घरच्या बायकोला मारलं का? सायको कोणाला म्हणावं लागतं, जो घरी भांडण करतो त्याला लगेच त्यांचा सायको म्हणून दाखवते सरपटे की त्यांचा डॉक्टर असतो, त्यांचाच कोणतरी असतो असं दाखवते. पण माझी एवढीच विनंती राहील, आता समाजाला विनंती राहील, यांनी जर असं कोणी काय करायचा प्रयत्न केला शंभर त्याला शंभर टक्के चोप देऊ नका, त्याचा हातपाय काढल्याशिवाय राहणार. गुन्हा दाखल होतच असतो, जामीन होतच असते, जामीन होणारच आहे, हेच माझं म्हणणं आहे. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सगळे यासारखं काढा बरं बाप्पा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. परभणीतील खोटे गुन्हे मागे घ्या, मागे घ्या. परभणीतील खोटे गुन्हे मागे घ्या, मागे घ्या. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.